हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण कारले बघितले नाही, कारल्याची भाजी करणार आहोत. कारल्याचे दोन प्रकार करणार आहोत. एक कारले आपण तव्यावर टाकून म्हणजे सुकी करणार आहे आणि एक आपण भरून कारली करणार आहे. आता भरून करण्यासाठी मी आधी आपली कारली कापून ते घेते. आता आपण कारली भरणार आहोत. बघा, ही अशी मी कापून घेतलेली आहे, व्यवस्थित कापून घेतलेली आहे. आता पाणीवरती तापत ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये थोडंसं आपण आणि कोकम टाकायचं, एक दोन अशी कोकमं टाकायची आणि त्याला व्यवस्थित उकळ आली का आपण हे जी का कारली आपण कापलेली आहे ती त्याच्यातून उकळून घ्यायची. आपण थोडासा कडवटपणा असेल ना तो कमी होतो आपला. आता आपलं पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. आता हे जे आपण भरणार आहोत कारले ते ह्याच्यात आपण, तुमच्याकडे को कोकम नसेल तर तुम्ही चिंचही टाकू शकता. आता व्यवस्थित उकळ येऊ द्या. उकळता आलेलं आहे, नुसतं दोन मिनटासाठी आपण त्याला असंच ते ठेवायचं आणि त्याचा कडूपणा निघून जाईल. बघा, हे आता आपण उकळून काढलेली आहेत. त्याच्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. आता आपल्याला कारली भरायची आहे, त्यासाठी आपल्याला बारीक बघा किती बारीक कापले, बारीक कापलेला कांदा, एक टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे आणि आता आपली ही कोथिंबीर. आता त्याच्यासाठी आपल्याला धनिया पावडर लागेल, थोडीशी धनिया पावडर, मी जास्त नाही घेत, थोडं थोडं सगळं घेते. बघा, धनिया पावडर थोडीशी, थोडंसं जिरा पावडर एकत्रच ठेवते मी, थोडंसं जिरा पावडर, आपलं लाल तिखट येईल त्याच्यामध्ये, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं आपण टाकून घ्यायचं थोडंसं. त्याच्यानंतर हळद घेऊया आपण, आपण हळद घेतली. आणि जो तुम्हाला मी मिरचीचा मसाला माझा दाखवलेला, हे बघा, हा मसाला आपण मिरची भरली ना तो मसाला केला होता, तो थोडंसं शेंगदाण्याचं कूट एक चमचा आपण घ्यायचं त्याच्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट घेतलं आणि कांदा लसूण मसाला आहे तो थोडंसं म्हणजे एक चमचा असं घ्या, जास्त झालं. थोडंसं आपण कांदा लसूण मसाला घेतला मी. थोडंसं मीठ घेऊया, चवीपुरतं आपण मीठ घ्यायचं.
आपण उकळवताना पण मीठ टाकलेलं होतं म्हणून थोडंसं नावालाच टाकायचं, नाही तर जास्त होईल. तर थोडीशी आता आपण साखर टाकून घेऊया, थोडीशी, कारण कडू आहेत ना का कारलं. हे बघा, नावाला मी साखर घेतली. आता आपण ही साखर याच्यावर टाकून घेतली. आता हा सर पूर्ण मसाला आपण मिक्स करायचा आणि कारल्यामध्ये भरून घेऊया. आज आपला राखाडी कलर आहे, त्यामुळे मी राखाडी साडी नेसलेली आहे ग्रे कलरची. आता आपण हा जो मसाला आपण तयार केलेला आहे तो आपण आता कारल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून भरून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित ते मिक्स व्हायला पाहिजे.
मंडेला सकाळी लवकर निघावं लागेल. आता वापस ट्युजडेला निघायचं. रात्री येईल म्हटलं, मग आई म्हणे कशाला, सात वाजताची फ्लाईट आहे.
आता हे आपला मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे मी. आता थोडं थोडं करून आपण हे कारल्यामध्ये भरून घ्यायचं. हे असं आपण भरून घ्यायचं. आता एक एक करून आपण अशी कारली भरून घेऊया. आता आपली कढई आपण एका साईडला तापत ठेवलेली आहे. थोडंसं गॅस कढई आपलं तापेपर्यंत मोठं ठेवूया.
तिला म्हटलं चालली का? मम्मी माझी एक्झाम आहे.
आता आपली कढई गरम झालेली आहे.
इथून बाहेर पडशील ना,
तेल ह्याच्यामध्ये व्यवस्थित टाका, कमी टाकू नका तेल, कारण ते आपल्याला वाफेवरतीच भाजी शिजवायची आहे ना,
समोरून समोरच्या नेक्स्ट सिग्नलवरून युटर्न मारायचा.
तर पाणी वगैरे नाही टाकायचं, असं वाफेवरतीच ठेव शिजवायची.
जाताना जे स्ट्रेट नाही, जरा एक तुला टर्न म्हणजे कसं आहे, जायचा रस्ता तुला टुवर्ड विठ्ठलवाडी.
गेलेलं आहे. थोडंसं हिंग टाकायचं वरती, कढीपत्ता टाकायचा आणि आपण हे जी भरलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ते बांधू शकता, पण मला नाही आवडत बांधून ठेवायला. ते दोरा वगैरे आपण वापरणार.
जाशील सरळ.
सगळी आता आपली कारली अशी वाफेवरतीच ठेवायची. आणि जो आता आपला उरलेला मसाला आहे ना तो असं साईडनी टाकून घेऊया. एकदम बारीक गॅस ठेवायचा, अजिबात त्याला हलवायची नाही. आणि आता हे आपण ह्याच्यावर त्याचं झाकण ठेवूया. एक मिनिट.
काही सिग्नल
हे असं झाकण ठेवलं आपण, याला असंच ठेवायचं पाच ते सात मिनटं असंच ठेवायचं आणि येऊन मध्ये मध्ये त्याला आपण बघायचं लागलंय का खाली ते. आता आपण झाकण ठेवलेलं भाजीला, थोडीशी आपण भाजी बघूया आपली. मस्त वास सुटलेला आहे, छान वास सुटलेला आहे. थोडंसं असं त्याला पालथी करून घ्यायचं आपण थोडंसं. आतला मसालाही शिजला पाहिजे ना त्यातला, चांगली शिजलेली आहेत आपली कारली. तो आतला मसाला शिजला की आपली भाजी तयार आहे. परत असंच झाकण ठेवायचं आपण आणि परत आपण मध्ये आधी मध्ये मध्ये आपण एक दोनदा तपासून बघूया आपली भाजीचं काय चाललंय ते. आपण ही आपली जी कारल्याची भाजी शिजवती ती आता आपण बघून घेऊया कशी झाली ती भाजी आपली. मस्त आहे की बा आपलं का कारलं पण शिजलेलं आहे छानपैकी. हे बघा मस्त कारलं शिजलेलं आहे. तर ही आता आपली भाजी झालेली आहे तयार. त्याच्यामध्ये थोडीशी आता आपण कोथिंबीर टाकायची आणि उतरून घेऊया कोथिंबीर. हे बघा, हे आता आपण कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद केला. हे आता आपण कारल्याला मीठ लावून साईडला ठेवलेलं आहे. आपल्याला जेवढा वेळ ठेवता येईल तेवढा वेळ हे आपण कारली अशीच ठेवायची. आता आपली भरलेली एकीकडे कारली आपण ठेवलेली आहे. आता आपण जी कापून घेतली आपण कारली, हे बघा मला मी मीठ लावून ठेवलं होतं, जवळजवळ अर्धा तास होऊन गेला, कारण मला हे पण तयारी करायची होती ना, त्याच्यामुळे काय होतं कधी कधी आपण सगळं घेतो बोलतो काही ना काही ते विसरून जातो. हे आपले कांदे कांदे एवढे लागतात कारण ही भाजी कडू असते आणि जेवढे कांदे व्यवस्थित असतील ना जास्त तेवढी भाजी छान होते ही. आता आपण हे सर्व कापून घेऊया कांदे, नंतर आपण भाजीची तयारी करूया. ही पण रेसिपी माझे नणंदबाई छान बनवतात, तिच्याकडून ही रेसिपी मी शिकली होती, तीच आता मी तुम्हाला दाखवते.
तर ही जी कारली आपण मीठ लावून ठेवली होती साईडला, त्याचं आता आपण हे व्यवस्थित चोळून असं चोळून पाणी काढायचं. बघा, हे असं पाणी काढून घ्यायचं आपण, म्हणजे जो कडवटपणा आहे ना तो भाजीचा आपला कमी होतो. तर मी याचं पाणी काढून घेते. आता ही जी आपण कारली कापलेली आहेत ना, ती आता आपण ह्या तवा ठेवला गॅसवरती, हे बघा. आणि ही जी आपण कारले कापले त्याचं पाणी काढलेलं आहे मी, त्याला व्यवस्थित आपण हे करून पाणी पूर्णपणे द-, पिळून घ्यायचं त्याला व्यवस्थित. थोडंसं गॅस मोठं ठेवते मी. ह्याला दोन सेकंदात म्हणजे दोन मिनटासाठी आपण गॅसवरती फिरवून घ्यायचं तव्यावरती.
ते काहीही करू शकतात. काहीही त्यांचं जेवण खाऊन येतं का?
थोडंसं गॅस मोठंच ठेवायचं याला. आणि याला आता आपण दुसऱ्या गॅ-, गॅसवरती ठेवते मी. हलवत राहायची मध्ये आधी मध्ये आधी. तर याला आपण दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करूया आणि आपली कढई ठेवूया. आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती भाजीसाठी. आपल्या कारल्याच्या साईडला आपण हे कारला पण भाजत ठेवलेलं आहे, ते मध्ये मध्ये हलवून बघूया आपण. आणि इकडे कढईत आपण थोडं तेल ओतून घेऊया. आपलं तेल पण तापलं आहे, तेल तापलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये थो लसूण टाकायची, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं.
आणि आपली ही मिरची, मिरची पहिली का टाकायची, त्याचा जो तिखटपणा आहे ना तो पूर्णपणे आलं पाहिजे भाजीमध्ये, म्हणून मिरची आधी टाकून घ्यायची आपण. आता त्याच्यावरती आपण हा कांदा टाकायचा, कापलेला कांदा आपला असं लांब कापलाय मी, पण पातळ कापलेला आहे. तर ह्या भाजीमध्ये बारीक बरोबर नाही वाटत, जाडसर कांदा असेल तर जरा बरं वाटतं. त्याला व्यवस्थित आपण तांबूस कलर येईपर्यंत गॅसवरती ठेवायचं. त्यासाठी आपण झाकण ठेवायचं याच्यावरती, झाकण ठेवायचं याच्यावरती, म्हणजे आपला कांदा पण शिजून होईल. आता इकडे आपण कारलं ठेवले भाजत, ते बघायचं. त्याला जास्त करपवायचं पण नाही. हे बघा, यात आपलं कारलं पण झालेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यात आता गॅस आपण बंद करून टाकूया. आता आपण कागद आपला कांदा बघायचं, कांदा व्यवस्थित तांबूस कलर आलेला आहे कांद्याला. आता आपण हा भाजलेला जो कारला आहे ते त्याच्यात आपण टाकून घेऊया. आता यालाही आपण व्यवस्थित वाफ येऊन देऊया, व्यवस्थित परतून घेऊया आधी. परतून झाल्यावर याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता आपण ही कारल्याची भाजी परतून बघूया. झाकण काढून घेतलेलं आहे, भाजी व्यवस्थितपणे शिजलेली आहे. आता आपण थोडीशी साखर आणि मीठ टाकूया. कडवट असते ना भाजी, त्यामुळे, आणि मीठ आपण लावलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. भाजी आपण चोळून घेतली तेव्हा मीठ टाकलं होतं ना आपण. आता आपली भाजी पण झालेली आहे शिजून. एक भारला का भरलेली केली आपण कारली. आता आपण ही सुकी भाजी केली. कशी वाटलं दोन्ही रेसिपी? मला आवर्जून मेसेज दिवा हे करा, मेसेज करा, क-, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मला.
कशा वाटल्या दोन्ही रेसिपी तुम्हाला? आवडल्या असतील आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर ह्या भाजी आपली झालेली आहे कारल्याची भाजी. व त्याच्यामध्ये जर तुम्हाला ओलं खोबरं किसून टाकता आलं तर टाकू शकता, मी नाही टाकले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता. आपली कारल्याची भाजी तयार आहे.